काय सांगाल, आज आपला विजय झालेला आहे काय?
प्रभाग सात सात मधून मी निवडून आलेली आहे. सर्व जनतेचं मी आभार मानते.
काय सांगाल सर, तीनशे नव्वद मतांनी तुमचा विजय झाला, काय सांगाल?
सर्वप्रथम देगलूर शहरातील सर्वच मतदार बंधू भगिनीचं आभार व्यक्त करतो, कारण देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादी पक्षास बहुमत देऊन नगराध्यक्ष विजय केल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि प्रभाग क्रमांक सातमध्ये माझे सौ सौभाग्यवती मिनाक्षी व्यंकटराव कांबळे यांना या या प्रभागातील सर्वच मायबाप जनतेनी भरघोस मत देऊन विजय केल्याबद्दल आणि माझे वडील कैलासवासी मुकुंदराव कांबळे यांचा वारसा चालवण्यासाठी मला पुनश्च एकदा संधी दिल्याबद्दल प्रभागातील सर्वच मायबाप जनतेचे आभार व्यक्त करतो, शहरातील सर्वच आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडणुकीच्या या निवडणुकीच्या सर्वच रणधुमाळीत आमचे सर्वांचे मार्गदर्शक श्री लक्ष्मीकांतजी पदमवार यांनी या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त आपली मेहनत घेऊन सर्वच प्रभागामध्ये व्यूहरचना लावून या देगलूर शहरामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आणण्यासाठी त्यांनी जे काही अहोरात्र कष्ट घेतले त्याबद्दल त्यांचे व तसेच आमच्या सर्वच राष्ट्रवादीच्या सर्व सहकार्याचं आणि या निवडणुकीत विजयमाला बालाजीराव टेकाळे यांना नगराध्यक्ष पदावर निवडून आणल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.